स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण शेवग्याची शेंग शिजवून घेतले मी मीठ टाकून थोडंसं. आपण त्यासाठी मी एक कांदा, टमाटा, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे सगळं टाकून पेस्ट केले. तेल गरम झालं,
तो इन्फ्लुएन्स झाला ना, तर ते पोचतो.
कढीपत्ता आणि दोन तीन पाकळ्या लसूण टाकला. आता आपण हे मसाला टाकून घेतो. आता मसाले टाकत आहोत आपण. एक चम्मच धना पावडर, हळद, घरचा काळा मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर, मीठ, हिंग. आता आपण शेवग्याची शेंग.
जो दीपक या शो मध्ये ज्या दीपकला बघितलाय ते कारण असेल. मला की लडकीने काही
हे बघा, एक पाच मिनिट आपण याला उकळू देणार आहोत. शेंगदाण्याचं कूट वगैरे नाही न टाकता भाजी केली.
माझा एक्सचेंज कसं झाला?
हे बघा, आपली भाजी रेडी झाली. गॅस बंद करते.
म्हणजे आता तुला माझ्याशी बोलायला पण वेळ नाही.
मग गरम गरम भात आणि
जरा जरा लक्षात येते ऍक्टिंग कसं करायची माझी.
यात खोबऱ्याचं पीस नाही, शेंगदाणे नाही, काय नाही, टमाटा आणि कांदा, लसूण, कोथिंबीर, अद्रक टाकून केले. खूप छान लागतं. हे बघा, अशा पद्धतीने रेडी झाले. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.